जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आरोपीला तात्काळ अटक व्हावी. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
लवकरात लवकर अटक करावी.
चोलामंडल इन्व्हेस्टमेंट अँड फायनान्स कंपनी limited शाखा सोलापूर यांचे कर्मचारी योगेश साबळे यांच्यावर व इतर कर्मचाऱ्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना अटक करण्याबाबत सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षकांना चोलामंडल आणि इतर फायनान्स कंपन्यांच्या प्रतिनिधींनी दिले निवेदन. आज दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास चोलामंडल इन्व्हेस्टमेंट अँड फायनान्स कंपनी limited शाखा सोलापूर यांचे कर्मचारी योगेश साबळे यांच्यावर व इतर कर्मचाऱ्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना अटक करण्याबाबत सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले.
22 जानेवारी रोजी बावी येथे माढा तालुक्यामध्ये आमचे चार कर्मचारी चोलामंडलम फायनान्सचे जेव्हा कस्टमरकडं कर्जाच्या थकीत हप्त्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी गेले होते, तेव्हा त्या कस्टमरच्या घरी लॉक असताना त्यांनी दुसरीकडे बोलवून घेतले व त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला केला आणि त्या चारपैकी दोघंजण गंभीर जखमी झाले. एकाला अश्विनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, त्याची अँजिओप्लास्टी करावी लागली आणि दुसऱ्याला पायाला फ्रॅक्चर झालं आणि तरी अजूनही त्या आरोपींना अटक करण्यात आलेली नाही आहे. त्या संदर्भात आम्ही सगळे फायनान्सर जिल्ह्यामधील आज इथे SP साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांना आज निवेदन दिलेलं आहे. त्यापैकी दोघांपैकी एकाच्या कानामधून अजूनही ब्लड येत आहे, ते अजूनही रक्तस्राव त्याचा थांबलेला नाही आहे. एकाचा गळात धरलेला होता, एक दुसऱ्याच्या छातीवरती फरशी मारली, लाथानी मारलं, लोखंडी रॉड आणि काठ्यांनी मारलेलं आहे यांना. त्या अँजिओप्लास्टी झालेला रुग्ण अजूनही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्याच्यावरती अजूनही कार्यवाही झालेली नाही आहे आणि त्यांनी आमच्यावरती क्रॉस कंप्लेंट केलेली आहे 354 अन्वये आणि ती कंप्लेंटसुद्धा पोलीस स्टेशननी नोंदवून घेतलेली आहे. तरी आम्ही SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी, त्यांना तात्काळ अटक करावी.
असे प्रकार वारंवार होत आहेत. त्याच्यापूर्वी कुणी कंप्लेंट केलेली नाही. त्यामुळे जिल्ह्यात अशा सगळ्यांना घटनाचा अनुभव आल्यामुळं जिल्ह्यातील सर्व NBFC कंपन्या, प्रायव्हेट बँक व ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशनचे सर्व अधिकारी इथं कंप्लेंट म्हणजे निवेदन देण्याकरता आहेत, समर्थनार्थ आलेले आहेत आणि अशा घटना वारंवार होऊ नयेत, त्यामुळं SP साहेबांना विनंती आहे की त्यांनी तात्काळ कारवाई करून अशा प्रकारच्या घटनांना कायमचा आळा बसावा अशी कारवाई करावी.